आषाढी एकादशी हा वारकरी संप्रदायाचा सर्वात मोठा उत्सव आहे. वैष्णवांसाठी या पवित्र दिवसाचे विशेष महत्त्व आहे. आषाढी एकादशीच्या दिवशी लाखोंच्या संख्येने वारकरी भक्त पंढरपूरमध्ये विठ्ठलाच्या दर्शनासाठी दाखल होतात. आणि आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला आपण देवयानी आषाढी एकादशी असेही म्हणतो. आध्यात्मिक व धार्मिक दृष्टिकोनातून या दिवसाला खूप महत्त्व आहे. या दिवशी देव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठिकठिकाणाहून लाखो भाविक लोक विठ्ठल नामाचा गजर करीत आषाढी एकादशीला पायी चालत येतात. हिलाच आषाढी वारी म्हणतात. चंद्रभागेत स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. आषाढीला या दिवशी पंढरपुरास शेगाव येथून संत गजानन महाराजांची, आळंदीहून ज्ञानेश्वरांची आणि देह देहूहून तुकारामांची, तर त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथाची आणि पैठणहून एकनाथांची, तसेच मुक्ताईनगर येथून मुक्ताबाई यांची उत्तर भारतातून कबीरांची पालखी येत असते. तर त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रामध्ये असणारं मिनी पंढरपूर म्हणून एक ओळखलं जातं. सोलापूर जिल्ह्यामध्ये धामणगाव या ठिकाणी श्री संत बोधले महाराज हे विठ्ठल भक्त आणि त्यांची या ठिकाणी समाधी समाधी आहे आणि त्यासाठी अनेक भाविक भक्त, वारकरी संप्रदायातील सगळेच वारकरी या ठिकाणी उपस्थित राहत राहतात आणि हरिनामाचा गजर करत असतात. असं हे धामणगावमधील श्री संत बोधले महाराज यांचं पवित्र असं मंदिर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. या ठिकाणी भरणारी यात्रा खूप मोठी असते. ज्याप्रमाणे पंढरपूर.